देवदर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकावर काळाचा घाला. सोलापूर धुळे मार्गावर उभ्या ट्रकला कार धडकली, चार ठार तर दोघांची प्रकृती चिंताजनक. महाकाळा परिसरात दुपारी झाला अपघात. देवदर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकावर जालन्यातील सोलापूर धुळे महामार्गावर महाकाळा इथं काळानं घाला घातलाय. उभ्या ट्रकला कार धडकून झालेल्या भीषण अपघातात चार जण ठार तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज दुपारी बारा वाजेच्या दरम्यान घडली आहे. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्याला जालना शहरातील भागवत चौधरी आणि औरंगाबादमधील बजाज ऑटो कंपनीत असलेले परसराम लक्ष्मण कुटे या दोघे आपल्या परिवारासह गेल्या चार दिवसांपासून I ten car क्रमांक एम एच वीस सी एस साठ एक्केचाळीसनं अक्कलकोट, गोवा, गणपतीपुळेसह विविध ठिकाणचं देवदर्शन घेऊन परतत असताना आज नवीन वर्षाच्या भरदुपारी सोलापूर धुळे महामार्गावरील महाकाळा या ठिकाणी उभ्या नादुरुस्त ट्रकला पाठीमागून धडकली. हा अपघात एवढा भीषण होता की कार ट्रक खाली जाऊन चेंदामेंदा झाली, ज्यामुळे जालन्यातील भागवंत यशवंत चौधरे वयवर्ष पंचेचाळीस, सृष्टी भगवंत चौरे वयवर्ष अकरा, वेदांत भागवत चौरे वयवर्ष दहा हे तर औरंगाबाद शहरातील अनिता परसराम कुटे हे चौघा भक्तांचा जागीच मृत्यू झाला. तर परशुराम कुटे आणि छाया भगवंत चौरे हे गंभीर असून त्यांना औरंगाबाद इथं उपचारार्थ हलवलंय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचलेल्या शहागड पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक इब्राहिम शेख, गोंदीचे बलभीम राऊत, जमादार केंद्रे, सुनील करंडे, अस्लम शेख, सुरेश लहाने यांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवले. मृतकांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाचोडच्या रुग्णालयात हलवले.